राष्ट्रीय महामार्गावरील सिंगोरी फाट्यावर धानाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरचा अपघात झाला. यात तीन युवक जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील सिंगोरी फाट्यावर धानाची वाहतूक करणारा ट्रॅक्टर पलटी झाल्याची घटना दिनांक 6 जून रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. अमित कुंडलिक राऊत वय 25 वर्षे राहणार केसलवाडा, आर्यन मुरलीधर शिवणकर वय 18 वर्षे राहणार बेलाटी, रुपेश शत्रुघ्न मांढरे वय 19 वर्षे राहणार परसोडी हे ट्रॅक्टर क्रमांक MH 36 AL 1005ने लाखनीवरून तुमसरला जात असता सिंगोरी फाट्यावर ट्रॅक्टर यू टर्न घेतल्यावर ट्रॅक्टर आणि ट्रॉली पलटी झाला. त्यात तिघेही जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.